राज्यभरात गणरायाच्या विसर्जनाच्या मिरवणुका निघालेल्या आहे. या संदर्भात नागपूरहून आमच्यासोबत आमचे प्रतिनिधी जुळलेले आहे. काय माहिती देणार नेमकी नागपूर शहरामध्ये विसर्जनाची कशा पद्धतीने तयारी केलेली आहे?
नक्कीच श्यामजी, आपण पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून गेल्या 10 दिवसापासून अवघ्या महाराष्ट्राचं वातावरण भक्तिमय करून टाकणारा गणेशोत्सवाचा आज शेवटचा दिवस असून लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी गणेश भक्तांनी जय्यत तयारी केली आहे. नागपूरसह राज्यभरात बाप्पांच्या मिरवणुकीसाठी ठिकठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. पोलीस यंत्रणा या दरम्यान कोणतीही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खूप सज्ज आहे आणि गणेश उत्सवाचा हा आनंदमय वातावरणाचा शेवटचा दिवस आज मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे.
धन्यवाद विवेक.
दे सोडून तू.
कुछ नहीं, 10 डेज़ का एक्सपीरियंस जो बेसिकली होता है कि गणपति बाप्पा का आगमन होता है, फिर उनके साथ 10 डेज स्पेंड करते हैं. उनके जाने के बाद जो होता है, इमोशनली अटैच हो जाते हैं 10 डेज़ में और उनके जाने के बाद सैडनेस थोड़े सा और घर थोड़ा सुना सुना हो जाता है और
10 दिन कैसा वातावरण रहता है घर में, क्या क्या?
एकदम हैप्पीनेस, हैप्पीफुल, पावरफुल, यानी एकदम नेगेटिविटीज़ नहीं थी, पॉजिटिव था सब कुछ.
कोणते कोणते प्रोग्राम हुए घर में 10 दिनों में?
भजन, कथा और जो पाठ कीर्तन वगैरह होता है, वो सब कुछ.
गणपतीचं जेव्हा आगमन होतं तेव्हा एक सुंदरसा सण प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, एक चांगला सुगंध येतो. जेव्हा गणपती बाप्पा जातात तेव्हा माणसाचे डोळे, त्याचं मन भरून येतं. कुठलाही व्यक्ती जेव्हा येतो तेव्हा आणि जातो तेव्हा, पण बाप्पा जे येतात 10 दिवस आपण त्यांची सेवा करतो आहे. 10 दिवस ते आपल्याकडनं सेवा करून घेत आहेत. हे आपण सेवा केल्यापेक्षा ते आपल्याकडनं सेवा करून घेत आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत ते आपल्या भक्तांवर लक्ष ठेवतात, भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात आणि सोबतच ते सर्व आपलं दुःख हरण करतात. आणि आता तरी बाप्पा जे आहेत, बाप्पांना आपण जे सांगितलं आहे की पर्यावरणाच्या रक्षणासोबत तुमचं विधिविधानापूर्वक जे आम्ही 10 दिवस पूजन केलं त्याचं आज विसर्जन करत आहोत. बाप्पा आमच्यासहित, आमच्या कुटुंबासहित, आमच्या परिवारासहित, आमच्या कर्मचाऱ्यांसहित या सर्व सृष्टीवर आपला एक कृपादृष्टी ठेवा आणि येणाऱ्या दिवसात चांगलं सर्वांना सगळं आरोग्य, धनसंपदा आणि एक सुखकारक वातावरण या जगात, या देशात, या भूमीत तयार होऊ द्यात. बस एवढीच गणपती बाप्पाकडनं आशा आहे आमची.